नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आपण रोज कुठे ना कुठेतरी स्वामींचे फोटो बघत असतो, यूट्यूबवर, गुगलवर किंवा शॉर्ट्समध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी आपण स्वामींचे फोटो बघतो. तर खरंच स्वामी तसेच दिसत होते का? तर अजूनही स्वामींचे काही रिअल फोटो आहेत. जेव्हा स्वामी अक्कलकोटात होते तेव्हा स्वामींचे असे रिअलचे फोटो काही पाच सात फोटो काढलेले आहेत. तर त्याच फोटोबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. स्वामींचे कोणते कोणते रिअल फोटो आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
स्वामी हे अक्कलकोटात अठराशे सत्तावन्नच्या सुमारास आले होते, पण तेव्हा काही स्वामींची जास्त प्रसिद्धी झाली नव्हती. जसजसे स्वामींनी अक्कलकोटामध्ये लीला केल्या, सर्व सेवेकऱ्यांना स्वामींची प्रचिती येत गेली. स्वामींनी त्यांना साक्षात दर्शन दिले. कुणाला विठोबाच्या रूपात, तर कुणाला श्रीकृष्णाच्या रूपात, तर कुणाला आई जगदंबेच्या रूपात सर्वांना स्वामींनी दर्शन दिले. तेव्हा सगळ्यांना पटलं की हे स्वामी साधारण मनुष्य नसून हे साक्षात श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत. तेव्हा स्वामींची प्रसिद्धी वाढत गेली. ती प्रसिद्धी स्वामींची जगाच्या कानाकोपऱ्यात गेली. तर असे काही फोटोग्राफर होते त्यावेळी की त्यांनी स्वामींचे फोटो घेण्याचा प्रयत्न केला, फोटो काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी काढलेही स्वामींचे फोटो. तर स्वामींचा हा फोटो बघा, स्वामी किती निवांत पहुडलेले आहेत. स्वामी एकदम शयनस्थ अवस्थेत पहुडलेले आहेत. स्वामी जेव्हा अक्कलकोटात होते तेव्हा आपल्यासारख्या साधारण माणसां माणसांनी स्वामींच्या समोर बसावं आणि स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून बघावं ही सुद्धा कोणी धाडस करत नव्हतं. डोळ्यात डोळे घालून बघणे तर सोडून द्या, स्वामींच्या समोर बसून बोलायची सुद्धा कोणाच्यात धाडस होत नव्हती. स्वामींचा एवढा एवढी कटाक्ष नजर होती की ती आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना ती सहन होत नव्हती. जो कोणी स्वामींच्या नजरेत नजर घालून बोलण्याचा प्रयत्न कर करत असेल तर स्वामी एक कटाक्ष त्याकडे टाक टाकले तर त्यांच्या नजरा आपोआप खाली होत होत्या. असा स्वामींचा तेजस्वी चेहरा आणि तेजस्वी असे स्वामींचे डोळे होते, ते आपल्याला सहन होत नव्हते. तर ह्या अवस्थेत स्वामी पहुडलेले होत पहुडलेले आहेत. तर हा स्वामींचा रिअल फोटो आहे. स्वामींचे दोन सेवेकरीही स्वामींच्या पाठीमागे उभे आहेत. डावीकडच्या साईडला हे भुजंगा स्वामींच्या सोबत कायम असायचे, ते भुजंगा सेवेकरी आहेत. आणखीन दोन सेवेकरी स्वामींच्या समोर बसलेले आहेत.
स्वामी व्याघ्र चर्मावर निजलेले आहेत.
तर हे अति उष्ण असतं हे, तर त्यामध्ये पण स्वामी किती निवांतपणे पहुडलेले आहेत. तुम्ही बघा त्या फोटोमध्ये किती निवांत स्वामींचा चेहरा दिसत आहे. तर हा जो फोटो आहे स्वामींचा तो अक्कलकोटात बाळाप्पा महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी गुरु मंदिरातल्या आतल्या गुरुगादीच्या विश्रांतीच्या पलंगावर स्वामींचा हा फोटो ठेवलेला आहे.
स्वामी अक्कलकोटात असताना जास्तीत जास्त वेळा स्वामी अशाच निवांत अवस्थेत पहुडलेले असायचे.
स्वामींच्या बैठकीचे सगळे सामान, अगदी पलंग सुद्धा कानफाट्या सेवेकरी अगदी अभिमानाने डोक्यावर घेऊन स्वामींच्या बरोबर फिरत होता. त्यामुळे सदानकदा स्वामींना ह्या अवस्थेत स्वामींचे दर्शन सगळ्यांना घडत होते. तर स्वामींचा पुढचा फोटो बघूया आपण. तर फोटोग्राफरने न काढता स्वामींचा हा फोटो निघालेला आहे. स्वामींनी एक वेगळीच लीला केलेली होती या फोटो काढण्याच्या वेळी. तर ती लीला अशी होती की फोटोग्राफर फडके फोटोग्राफर हा अक्कलकोटात आलेला होता स्वामींचा फोटो काढण्यासाठी. तर त्याने अक्कलकोटात आल्यावर सेवेकऱ्यांशी त्याचं त्यांनी बोलणं केलं की मला स्वामींचा फोटो काढायचा आहे, ही इच्छा त्याने सेवेकऱ्यांना सांगितली. तेव्हा स्वामींचा पण स्वामींना पण निवेदन त्यांनी केलं, पण स्वामी काहीच बोलले नाही फोटो काढण्याबद्दल. तिला हो ही सांगितलं नाही आणि नाही पण सांगितलं नाही. त्याने फक्त फोटोग्राफरने स्वामींना निवेदन केलं. तर तो बराच वेळ त्याला असं वाटलं की स्वामी आपल्याला फोटो काढण्यास परवानगी देतील आणि स्वामी आपल्याकडून फोटो काढून घेतील ह्या अपेक्षेने तो थांबला. तर बराच वेळ झाला, त्याने सगळी मांडणी केली, कॅमेऱ्याची सगळी मांडणी पण त्याने जशी पाहिजे तशी करून घेतली.
तर त्या काळी उजेडातच फोटो काढत होते आणि जर तो फोटो काढणारा व्यक्ती स्थिर असेल तरच त्याचा फोटो अगदी व्यवस्थित निघत असे.
तर त्याने कॅमेरा मांडून सगळी तयारी तर केली, पण स्वामींची तशी बैठकच त्याला मिळत नव्हती की तो व्यवस्थित स्वामींचा फोटो काढू शकेल. तो फोटो काढणार एवढ्यात स्वामी कुठे मागे वळून पाहत तर कुठे सरकून बघत सरकून बसत. तर अशा वेगवेगळ्या स्वामींच्या हालचाली म्हणजे स्वामींच्या लीला त्या चालूच होत्या. स्वामी हे त्या फडके फोटोग्राफरची परीक्षा पाहत होते, त्यामुळे स्वामी असं हे हालचाली मुद्दाम करत होते. स्वामींना त्यांना फोटो काढू द्यायचा नव्हता, त्यामुळे स्वामींच्या ह्या हालचाली चालू होत्या. तर स्वामी एक प्रकारे त्यांची परीक्षा बघत होते. तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी फडके फोटोग्राफरला वाटलं की आता काय स्वामी आपल्याला फोटो काढू देणार नाहीत, आपल्या नशिबातच नाही आहे स्वामींचा फोटो काढणं, असं तो मनात विचार करू लागला. तर तेवढ्यात स्वामींनी त्याला सांगितलं की हुक्का उचलून माझ्याकडे दे. ही सेवा स्वामींनी त्या फडके फोटोग्राफरला त्यावेळी सांगितली. तर त्यांनी हुक्का स्वामींच्या पुढे धरला. तर स्वामी शांतपणे कॅमेऱ्यात बघून हुक्का ओढत होते.
आणि त्या फोटोग्राफरला
फोटोग्राफरला बोलले की तेरा काम हो गया है. त्याला आश्चर्य वाटले आणि त्याने सगळे सामान गोळा केले आणि त्याने स्वामींनी सांगितलेल्या गोष्टीचा विचार करून त्याने ती निगेटिव्ह तयार करण्याचा निर्णय घेतला. तर निगेटिव्ह तयार झाल्यावर त्यांनी हुक्का देत असतानाचा त्यांचा हातही त्या फोटोत दिसत होता. तर फोटो न काढताही स्वामींचा फोटो हा निघालेला होता. तर अशी स्वामींची एकदम आश्चर्यकारक आणि अगाध लीला आपल्याला या फोटोद्वारे समजते.
स्वामींच्या लीलांचे वर्णन आपण शब्दात करू शकत नाही. हे खरंच सत्यच आहे की आपण स्वामींना कितीही जाणून घेतलं तरी स्वामींना आपण पूर्णपणे जाणून घेऊ शकत नाही. तर ह्या फोटोद्वारे आपल्याला हेच कळतं की स्वामी किती अगाध लीला करत होते त्यावेळी.
प्रत्येक स्वामींच्या लीला करण्यात प्रत्येक गोष्टीत स्वामींचं काही ना काहीतरी कारण असायचं, ते आपल्याला ह्यावरून कळतं. तर
स्वामींजवळ कुठलाही हट्ट न करता फक्त तुम्ही स्वामी सेवा करीत राहा. बघा, तुमच्या मनातलं स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. जसं या फोटोग्राफरला त्याला न सांगता स्वामींनी दिलं, तर तशा प्रकारे तुमची ही इच्छा स्वामी पूर्ण करतील.
फक्त निस्वार्थ.
सेवा करा, पुढचं सगळं काही स्वामींवर सोडून द्या. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.